नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वांचे स्वागत. राजकीय आखाड्याची सुरुवात झालेली आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकाच्या निवडणुका आता सुरू आहेत आणि त्यानंतर ग्रामपंचायतीची निवडणूक होणार आहे. खरं तर ग्रामपंचायतीची निवडणूक यावेळेला रंगतदार होणार आहे. त्याचं कारण थेट सरपंच पद आज आहे आणि या सरपंच पदासाठी कोण मैदानात उतरणार आहे याची उत्सुकता गावातील प्रत्येकालाच लागून गेलेली आहे. आज आपल्या माणदेश भूषण सोबत आहे ते लक्ष्मण कोकरे साहेब आहेत. कोकरेवाडीचे आहे ते, माण तालुक्यातील हे गाव आहे. खरं तर गाव माण तालुक्यातील प्रसिद्ध गाव आहे. एक राजकीय वारसा या गावाने जोपासलेला आहे आणि ते इंजिनियर आहेत आणि इंजिनियर ते उपसरपंच आणि भविष्यात ते थेट सरपंच पदासाठी इच्छुक आहेत. खरं तर हा सर्व प्रवास त्यांचा कसा झाला या संदर्भात आज त्यांच्याशी आपण मन मोकळेपणाने गप्पा मारणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार
साहेब, मुलाखतीतला पहिलाच प्रश्न आहे. खरं तर पहिला प्रश्न असा आहे की कौटुंबिक पार्श्वभूमी कशी आहे तुमची?
नमस्कार. पहिल्यांदा तुमच्या माणदेश भूषण चॅनलचं मी आभारी आहे की माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला इथं तुम्ही मुलाखतीसाठी बोलवलं, त्याबद्दल मी तुम्हाला पहिल्यांदा धन्यवाद देतो.
धन्यवाद.
हा, तर मी एका मेंढपाल कुटुंबातला मुलगा आहे. माझ्या आई वडील मेंढपाल, त्यांचे वडील पण मेंढपाल, अशा कुटुंबातून मी इथं आलो आणि अतिशय सामान्य घरातून मी आलो. म्हणजे आजही सामान्यच आहे, असा काही विषय नाही. मग इयत्ता दहावीला असताना मी एक इंजिनियर व्हायचं स्वप्न पाहिलं.
बर.
हा, म्हणजे लहानपणापासून बाबा या परिस्थिती आपल्याला काहीतरी मात करावी लागेल.
पहिली ते दहावी पर्यंत शिक्षण कुठे झालं तुमचं?
पहिली ते दहावी, इयत्ता पहिली ते चौथी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुकळवाडी आणि पाचवी ते दहावी कुकुडवाड, श्री शंभू महादेव विद्यालय कुकुडवाड इथे झालं. आणि त्याच्यानंतर मी डिप्लोमाला ऍडमिशन घेतलं.
कुठं झाला तो डिप्लोमा?
डिप्लोमा माझा गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक अहमदनगर पूर्व.
मग पूर्ण झाल्यानंतर मग काय विचार?
डिप्लोमा नंतर काय झालं, राजकारणात यायचं कसं वाटलं मला, म्हणजे मेन
म्हणजे व्यवसाय सुरू केला पहिल्यांदा?
नाही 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 नाही, पहिल्यांदा आमच्या ह्याच्या म्हणजे पहिल्यांदा की बाबा नोकरी लागली पाहिजे.
हा, बरं.
म्हणजे हे इकडं गावाकडे अशी करत नाही. मग तिथं एक 21-22 वर्षाचा एक युवक, एकदम तरुण युवक, की त्या कॉलेज शेजारीच त्यांचा बंगला आहे, तर तिथं महापौर झालते. मग ते तिथनं जाता येता आम्हाला दिसायचं. थोडं आम्हाला मन शेवटी युवक, थोडं मन अट्रॅक्शन व्हायचं आपण पण राजकारणामध्ये. ते लोकांचे प्रश्न सोडवायचे ना. त्यांचं नाव संग्राम जगताप, आता ते 3 टाइम आमदार आहेत सध्या. मग डिप्लोमा नंतर एक जॉब पकडला म्हणजे काही जण इंजिनियर्स म्हणून कंपनी आहे, आजही तिथेच आहे, तिथून एक जॉब पकडला. आणि मग तिथे जॉब चालू होत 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 मग एक बाबा जॉबवर काय होणार ना, राजकारण जर करायचं म्हटलं तसं मला पहिल्यापासून राजकारण होतं, कारण 2003ला महादेव जानकर साहेबाची चळवळ पूर्ण चालू होती.
म्हणजे तो आमचा पुढचा प्रश्न आहे की राजकीय म्हणजे राजकारणात का उतरावं?
हा हा हा
खरं तर तुम्ही नोकरी करत आहात आणि नोकरी करत असताना राजकारणात का म्हणजे मनात आलं की तिकडे घुसावं किंवा वळावं?
हा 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 मग तेच ना, मग जानकर साहेबांची चळवळ चालू होती, मग त्यातून आम्ही भाषणं बिषणं ऐकायचो. जानकर साहेब, गोपीचंद पडळकर, बाळासाहेब दोडतले, त्यांची भाषणं ऐकून आम्ही इम्प्रेस झालो की नोकरी केलं तर आपण तेवढ्याच कक्षेत राहू, लोकांचे प्रश्न आपण सोडू शकत नाही.
बर,
मग लोकांचे प्रश्न सोडवायचे असेल तर राजमार्ग राजकारणच करावं लागेल. समाजकारणातून करण्यासाठी मग ते याच्यातून जोड असणं गरजेचं आहे.
म्हणजे राजकीय जोड असणं गरजेचं आहे.
आजही आम्ही यशवंत सेनेचं काम करत होतो आतापर्यंत, म्हणजे आता यशवंत सेनेचा राजकीय पक्ष झाला त्या मुद्दा बोलू आपण.
बर, हा.
हा, तर मग आम्ही निर्णय घेतला की बाबा राजकारणाशिवाय प्रश्न तुमचे सुटू शकत नाही.
बरं, सुरुवात कशी केली मग आता तुम्ही राजकारणात उडी टाकायचं ठरवलेलं होतं त्याच्यामुळे?
सुरुवात कशी झाली, 2015 साली ग्रामपंचायत लागणार होती, हे मला 2013ला कळालं.
बर, हा.
मग 2013 पासून मी पहिलं गावाला वर्षातून एकदा किंवा जातच नव्हतो.
बर, हा.
मग गावाला जाण्याचं चालू केलं, म्हणजे आपलं पुढच्या टार्गेटसाठी गावाला जाणं चालू केलं सारखं.
योगाला म्हणजे योग म्हणजे सातत्याने,
आणि मग मित्रमंडळ, ज्येष्ठांना भेटणे, मित्रांना भेटणे, मग त्या मला 2015ला मला मी
म्हणजे त्यावेळेला गावातल्या लोकांच्या लक्षात आलं हे सातत्याने येतात त्याच्यामुळे काय थोडं
हो वाटलं ना, राजकारणात नवीन जर माणूस आला तर ते लगेच तिथले जे जास्त, हा जास्त फेरी, त्याचे हावभाव, राजकीय नेत्यांचे फोटो काढणे, राजकीय नेत्याला भेटणे, थोडे एखाद्या कार्यात सक्रिय होणे, हे लगेच लक्षात येतं ना.
जास्त फेरे झाले किंवा वाढलं येणं, म्हणजे गावातल्या लोकांच्या लक्षात आलं की आता कोकरे साहेब बहुतेक निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची तयारी आहे.
हा हा येईल त्याच्यामध्ये उतरतील. हा, मग तिथं उतरायचं पण एक सर्वसामान्य घरातला पोरगा जर तिथं तिकीट मागा लागला की उतरायला त्याला खूप त्रास, लय त्रास होतो त्याला.
म्हणजे तुम्ही निवडणुकीच्या मैदानात उतरणे हे ठरलेलंच, ठरवूनच
ठरलेलं आहे. मी 2013 साली ठरलं होतं की मी 15 साली ग्रामपंचायत घुसणार 100%.
आणि तुम्हाला अडथळे माहित झाले, म्हणजे
अडथळे तर नाही आले. अडथळे म्हणजे अडथळे कसे आले, पहिल्यांदा मी वाडीतल्या लोकांना म्हणजे काही पुढारी होते जुने, त्यांना तिकीट मागितलं, ते असे मजाकवर घ्यायचे, हे जे काही लायकी म्हणायचे, त्याला काही तिकीट द्यायचं.
कसं कसं पार केलं तुम्ही तिकीट मागण्यासाठी किंवा तिकीट मिळवण्यासाठी?
म्हणजे एक शिकलेला पोरगा जर त्यात आला तर शेवटी त्यांच्या पण याला धोका लागू शकतो पुढं भविष्यात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मग मी विरोध पार्टीसोबत राहायचो, मुद्दाम राहायचो. विरोध पार्टी संग राहिलो काय झालं, ते म्हणले आमच्याकडून तुला तिकीट,
म्हणजे विरोधक म्हणले,
विरोधातले पाहिजे ना, मग विरोधातले म्हणल्यावर ते आमच्या पार्टी प्रेशर आला ना.
बरोबर आहे,
मग ते काय म्हणायचे आमच्या पार्टीला मला फोनवर, मी तिकडे असायचो ना, इथं फार कॉम्पिटिशन आहे, तुला तिकीट मिळू शकत नाही, इतकी इथं कॉम्पिटिशन आहे, तुला पुढच्या वेळेस देतो, नंतर देतो. मग नाही म्हणलं, मी अपक्ष फॉर्म भरतो म्हणलं, अपक्ष फॉर्म भरल्यावर माझ्याच पार्टीला अडचण होईल ना.
बरोबर आहे.
मग मला काही लोकांनी, तज्ञ लोकांनी म्हणले, बाबा जर हा अपक्ष उभा राहिला तर 50 राजकीय दृष्ट्या अडचण होईल, 50-60 मतं जर यानं फोडली, घरातली तर मतं पडतील ना, 50-60 ठरेल, मग आपली सीट पडेल.
तर राजकीय दृष्ट्या अडचण, सत्ताधाऱ्यांना अडचण,
त्याच्या आदली 2010ची जी ग्रामपंचायत एकदम कटटुकट झाली, ती कटटुकट झाल्यामुळे मी निर्णय घेतला आणि मला दिलं. म्हणजे मग मी तिथं 13 मतांनी जिंकून आलो 2015 साली,
एक इंजिनियर ग्रामपंचायत सदस्य.
सदस्य झाला.
पण मला एक प्रश्न पडतो, म्हणजे बऱ्याच गावात आता आम्ही तालुक्यात फिरत असतो, पुणे मुंबईचे लोक, व्यावसायिक लोक, नोकरदार वर्ग आहेत, हे बाहेर आहेत, ह्यांना शक्यतो गाव पातळीवर सुद्धा स्वीकारत नाही.
हम्म हम्म हा हम्म बरोबर, बाहेर स्वीकारत नाही.
तुम्हाला कसं काय ह्या लोकांनी सगळ्यांनी म्हणजे एकच केलं, काय गुपित आहे त्या पाठीमागं?
नाही नाही, मी प्रत्येक गोष्टीत इन्व्हॉल्व आहे ना, मी प्रत्येक गोष्टीत इन्व्हॉल्व आहे म्हणजे.
बरं बरं.
आणि युवकावरती माझा पूर्ण लोक पोरावरती विश्वास आहे. प्रत्येक युवकाला मी मदत करतो. मला फक्त फोन करावा आणि मदत केली नाही असं होऊ शकत नाही. मग ती आरोग्याची असेल, कुठली असेल, म्हणजे तर सगळं बरोबर जनसंपर्क.
जनसंपर्क तुमचा सातत्याने राहिला,
जरी मी तिकडे असेल, जरी मी तिकडे व्यवसाय कामाने आयलं असेल, तर माझं पूर्ण लक्ष इथं आहे.
अहिल्यानगरला असला
दिवाळीनंतर माझा चौथा राऊंड आहे गावाला. आज
सातत्याने.
सातत्याने येतो ना प्रत्येक असा एक कार्यक्रम तुम्ही 2-3 वर्षापासून दाखवा की मी त्या गोष्टीत इन्व्हॉल्व नाही.
बरं, आता एक सांगा, खरं तर काही लोक सदस्य झालं का समाधान म्हणतात, काही उपसरपंच व्हावं किंवा पुढं काय व्हावं अशी काही अपेक्षा नसते, पण तुम्ही उपसरपंच झालेला आहात, मग उपसरपंच सदस्य ते उपसरपंच कसा झाला माझा प्रवास?
हा, बरोबर बरोबर बरोबर. आता कसं आहे माहिती का, मी 2015 साली माझं वय 20 होतं. 20व्या वर्षी मला डायरेक्ट सरपंच करू शकत नाही ना पार्श्वभूमीमुळं. आता आमदाराचा पोरगा लगेच आमदार होऊ शकतो, वयाच्या 25व्या वर्षी होऊ शकतो, कारण त्याला त्याच्या घरात वातावरण असतं. माझ्या घरात वातावरण आहे ना, डायरेक्ट गाव चालवायला कोण देईल? म्हणून मला सदस्य व्हावं लागेल ना पहिल्यांदा, आणि नंतर मला उपसरपंच व्हावं लागेल.
बरोबर आहे. बर,
आणि मी उपसरपंच व्हायला पण फार संघर्ष केला.
किती अडथळे आले मग?
उपसरपंच पदाला काय झालं, माझी पार्टी काय म्हणली मला की तुला आम्ही 1 वर्षानंतर उपसरपंच पद देतो.
बरं, विश्वास ठेवायचा असतो का त्याच्यावर, किंवा तसा ठेवला का तुम्ही?
विश्वास काही कसं आहे, गावगाड्यात विश्वास ठेवावा लागतो ना हो, थोडाफार तरी विश्वास ठेवावा लागतो. आपल्याला माहित आहे काय होईल पुढे, आपल्याला संघर्षच करावा लागणार आहे, 1 वर्षानंतर देणार नाही. ते मला म्हणले दुसऱ्या दिवशी 1 वर्ष झालं का नाही, दुसऱ्या दिवशी 11 वाजता तुला पद तुझ्या ताब्यात देतो.
बर.
विश्वास ठेवून आम्ही गेलो. तर मग ते यायला यायचं आपल्या मासे मिटीला वगैरे आम्ही यायचो. मग आमच्या एक अतिउत्साही कार्यकर्ते 2-4, त्यांनी लगेच फोन लावायला चालू सरपंचाला. तुम्ही म्हणले होते काय झालं? मग ते म्हणले करू, आज उद्या करू, परवा करू, असं महिनाभरानं करू, 2 महिन्यांनी करू. 6 महिने झाले तर त्यांनी केलं नाही.
मग ते राजकारण
मग आता आम्हाला बंद करावं लागेल ना.
बरोबर आहे.
जर आम्हाला कसं कधी पोरगं रडलं तरच त्यावेळी त्याची आई दूध पाजते, तसं पाजत पण नाही ना, बरोबर आहे का? मग आम्ही काय केलं, पंचायत समिती इलेक्शन आला तर आम्हाला मौका साधून आला, पंचायत समिती फॉर्म भरू म्हटलं आपण. म्हणजे माघारी घ्यायला आले की आपण आपल्याला प्रश्न मांडू ना, मी माघारी घेतो मग उपसरपंच करा, तरी पण हे तर द्या, नाहीतर मी फॉर्म भरतो तुमच्या काय 100 200 400 मताला हे करून टाकतो, डॅमेज करून टाकतो.
बरोबर आहे. द्या, हे तर द्याने तर ते तर
म्हणजे त्यांना सत्ताधारीचीच मतं घाल मी.
बरोबर आहे.
मग मला तरी पण त्यांनी काय जुमानलं नाही. मग फॉर्म घेतला, आमच्या काही लोक आहेत तालुका लेवलला काम करतात, त्यांचं ऐकावं लागतं राजकारणामध्ये.
हा,
मग फॉर्म विड्रॉल केला.
फॉर्म विड्रॉल केला का तरी पण त्यांचं आमचं काय बोलणं नीट झालं नाही. घरच्या पण लोकांचा प्रेशर आपल्याला नको बाबा पंचायत समिती, आपण साधी माणसं, सरळ माणसं. पण विरोधात काम केलं. म्हणजे मी आता अनिल देसाईचा 2017ची जी पंचायत समिती गण त्याचा मी पोलिंग एजंट आहे.
अनिल भाऊंचा.
हो, पण माझी पाईप केली, पण मनामध्ये राग ना, तुम्ही कशाला मला मला उपसरपंच देतो म्हणले ना तुम्ही. दुसऱ्या दिवशी 11 वाजता शब्द दिलता मला, मग मी पोलिंग एजंट बसलो तर काय तर 350 मताने सीट पडली. सीट पडले मला का महिन्यात तीन उपसरपंच केलं ना.
म्हणजे उपद्रव
उपद्रव मूल्य दाखवला तर काहीच तुम्हाला मिळणार नाही, असा उपसरपंच पदाचा हा विषय आहे.
म्हणजे दिलेला शब्द सुद्धा उशिरा पाळला, ते पण तुम्हाला अनेक अडथळे पार कर.
हो, हा, आणि त्याच्याबद्दल एवढं लांबून यायचो, मोटरसायकल यायचो मी, केव्हा गाड्या काय आता फिरतो गाड्या, तेव्हा नव्हत्या गाड्या. हे संघर्ष तिथं कामाचा हे ते हे करत करत इथपर्यंत उपसरपंच पद मिळालं.
बरं, आता मला सांगा, तुम्ही दोन्ही काम करत आहे, म्हणजे दोन्ही हे मेळ कसा वेळेचा घालताय किंवा सगळ्याच बाबतीत मला नियोजन करावं लागतं?
आता एकतर मी नोकरी करतो, पण मी नोकरीवर अवलंबून बसलो नाही. कसं माहिती आहे, राजकारण जर करायचं असेल तर तुम्हाला खर्च फार आहे आणि मिळत काहीच नाही. राजकारणात ठराविक ह्याच्यापर्यंत गेलं पण तुम्हाला काहीच मिळत नाही. आता उपसरपंच पगार किती आहे? 1000-1500 पगार आहे, सरपंच 3000 पगार आहे, म्हणजे काही मिळत नाही त्यातनं. फक्त मनामध्ये एक इच्छा की आपल्याला लोकांचे काम करायचे, लोकांच्या ह्याच्यामध्ये पडायचं आहे, लोकांच्यात राहायचं आहे आणि आपलं जीवन लोकांसाठी. मग मी दुसरा पण काही व्यवसाय करतो छोटे मोठे, नगर MIDC मध्ये नोकरी करत करत.
बरं, आता खरं तर अजून एक प्रश्न आहे. आता तुम्ही थेट कोकरेवाडीच्या थेट सरपंच निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहात.
हा, बरोबर.
खरं तर थेट सरपंच म्हणजे त्याची तयारी करावी लागेल. तर कशी तुम्ही तयारी केलेली आहे? काय लोकांच्या पुढे आता घेऊन जाणार की बाबा मी हे करणार ते करणार, काही तर तुम्ही आता त्याच्यात हेच नाही ना, लोक तुम्हालाच विचारणार ना की तुम्ही आता उपसरपंच काम केलेलं आहे, पण आता थेट सरपंच नवीन मुद्दे, विकासाचे मुद्दे असतील किंवा व्हिजन काय, तर तुम्ही बरं इंजिनियर म्हणून तुमच्याकडे वेगळ्या अपेक्षेने लोक बघणार.
हा, बरोबर. हो का, आता बरोबर बरोबर. आता बघा, हाय तिकडे बघा, आतापर्यंत काही सरपंच तर अंगठा बहादूर झाले
म्हणजे त्या त्या काळातले ते.
फक्त नावासाठी, मला नावासाठी करा तर आपल्या नावासाठी नाही. 3 वर्षापूर्वी आम्ही तयार करतोय, 3 वर्षापासून तयार करतोय. प्रत्येक माणूस आम्ही पिंजून काढलाय, म्हणजे त्याच्या अडचणी काय आहेत, त्याला आपल्याकडून काय मदत होते का, त्याचे जे आणि गावाचे जे सामुदायिक कार्यक्रम आहेत त्यांच्यामध्ये आपण इन्व्हॉल्व झाला पाहिजे. लोक म्हणणार तुझं योगदान काय, तू डायरेक्ट तिकीट मागायला आला, असा आहे ना विषय.
बरोबर आहे.
तर माझं विजन काय आहे, आज आमच्या गावाचं तुम्ही शूटिंग काढा ड्रोन.
म्हणजे ज्या दिवशी म्हणजे निवडणूक होईल त्या दिवशी
ज्या दिवशी गावचं निवडणुकीच्या
आधीच
आधीच ड्रोन गावचं शूटिंग करणार.
की हे गाव 2000 आता इलेक्शन 26लाच होईल, 26 साली काय होतं आणि 2031 साली ज्यावेळेस मी रिटायर होईल, म्हणजे माझी टर्म संपेल, त्यावेळेस एकदा मी शूटिंग करेन की मी गाव काय करून दाखवलेलं आहे.
26ला. हा.
आज गावामध्ये फक्त एक मोठा रस्ता आहे ना, दुसरं काय, किती झाडाची संख्या वाढली गावामध्ये.
बर
आज गावावरून पाणी जर आलं पूर्ण गावात पाणी घुसतंय.
बर. आता एक सांगा, तुम्ही दोन म्हणताय आता सुरुवातीला करणार आणि एंडिंगला करणार, पण अशी कुठली कामं तुम्हाला मनात सातत्याने वाटते की ह्या गावासाठी जे आणणं गरजेचं आहे किंवा अशी कामं व्हावी की ती पाठीमागे झालेली नाही, भविष्यात पण ती होणार नाही पण कालावधीत व्हावीत?
हो हो का? पहिलं अंडरग्राऊंड गटार, कारण गटारामुळं आज माझ्या घरासमोरच पाणी आहे ना, गटाराच पाणी आहे. मी स्वतः पाईप टाकलाय 30-40 फूट स्वतः खर्चानं, म्हणजे माझ्या घरात तेवढ्यापुरतं पाणी मी बायपास करून दिले, पण दुसऱ्या कोणाचं जरा सोडलं ना मी.
बरोबर आहे.
असं पहिल्यांदा माझं हे की गटार, underground गटार, Underground gutter.
गटराची underground gutter.
दुसऱ्यांदा स्वच्छ पाणी लोकांना मी जे 2-2 3-3 नळ पाण्याचे देऊ शकतो. एवढा ग्रामपंचायतीला टॅक्स आहे ना, इन्कम आहे तेवढा, शासन मागेल तेवढा देते ना पैसे.
बरोबर आहे. आता बरेच काही योजना तुमच्या ग्रामपंचायतीपर्यंत शासनाने थेट दिलेल्या आहेत आणि ते योजना राबवल्या की आपोआप ते होते.
हो होत.
आणि तुम्ही शिकलेला आहात, इंजिनियर आहात, त्याच्यामुळं अभ्यास म्हणजे आता जुन्या काळातले तुम्ही म्हटलात मला शांत बाजार होतो, कारण तो काळ तसा होता, पर्याय नव्हते, यंत्रणा पुढे चालवायसाठी त्यांनी केलं.
हो. तर
पण आता तुम्हाला त्याच्याकडून अपेक्षा.
गटार माझं पहिलं टार्गेट आहे गावाचं अंडरग्राऊंड गटार. थोडंफार अतिक्रमणचा पण प्रॉब्लेम आहे की आपण 50,000ची गाडी घेतो, एक लाख, आता 50,000 नाही, 1-1.5 लाखाची टू व्हीलर घेतो आणि मसोला जातो, हारतुरे घेतो, पण ती गाडी आपल्या दारात जाऊ शकत नाही हो. अशी किती तर घर आहे आज. कमीत कमी आपण घेतलेली लक्ष्मी आपल्या दारात तर गेली पाहिजे.
बरोबर.
आपण शहरात तर राहत नाही ना, शहरात गाडी दारात जाते आणि खेडेगावात मुबलक जागा असते. म्हणजे अतिक्रमणाचा प्रश्न, स्वच्छ पाणी आणि सोलर गावात ठिकठिकाणी बसवून लोकांना गरम पाण्याची पण कशी व्यवस्था होईल. पोरांना प्ले ग्राउंड नाही, एक सुद्धा प्ले ग्राउंड नाही गावामध्ये, त्या प्ले ग्राउंडची व्यवस्था करू, स्वच्छ पाणी पुरवठा करू आणि पोरांसाठी library, म्हणजे library मध्ये आता वाढदिवसाला आपण जर गेलो तर लोक म्हणजे हार पेड नका देऊ, आम्हाला पुस्तकं द्या.
काळानुसार
10,000 पुस्तकाची library आम्ही गावात हे करू. आज आमच्या गावामध्ये घरटी गव्हर्नमेंट सर्वंट आहे, काही नसताना, आणि आज काहीच नाही ना. आता ते प्रमाण कमी होत गेलं, गव्हर्नमेंट सर्वंटचं आणि त्याचं प्रमाण कमी होत गेलं.
आणि व्यवसायाकडे लोक वळायला लागलेले आहेत.
हा, एवढे माझे 2-4.
आता एक खरं तर साहेब अजून एक पुढचा प्रश्न आहे.
हम्म
ग्रामीण भागात लोकांच्या मनात एक शंका असते की शिकलेली माणसं, नोकरी करणारे माणसं, व्यवसाय करणारे लोक यांनी खरं तर ग्रामपंचायतीच्या सारखं म्हणजे निवडणुकीला उतरू नये किंवा अशी कुजबूज तुमच्या कानावर आली असेल, कदाचित तुम्हालाही पण ते तसे म्हटले असेल, तर ह्या प्रश्नाकडून त्यांना काय सांगतात?
हम्म बरोबर. हम्म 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 बरोबर. हम्म हे बघा, बघा मी का नाही
म्हणजे ऑनलाईन आला म्हणजे सर्व.
इयत्ता पहिलीपासून, आता ऑन कॅमेरा बोलतोय, इयत्ता पहिलीपासून दहावीपर्यंत मी वर्गाचा वर्ग सेक्रेटरी होतो. आता माझे काही मित्र बघतीलच ना, ते तर खाली कमी करत होता का नव्हता.
बरोबर.
बर
त्यानंतर मी डिप्लोमा कॉलेज असताना पण राजकारण करत होतो.
बर
आणि 2012 पासून तर मी म्हणजे जानकर साहेबांसोबत पण काम केले.
माझ्या
महादेव जानकर साहेबांसोबत मी युवक जिल्हाधीश होतो, जिल्हा उपाध्यक्ष होतो, परत मी यशवंत सेनेत. म्हणजे कुठं मी नोकरीचा विषयच कुठे येतोय? म्हणजे त्याच्या म्हणजे फक्त एक प्रोफेशनल माणूस आणून जर तिथं बसवला तर तो लय सरळ मार्गे जातो.
त्याच्यामुळं
राजकारणात लय सरळ मार्गे म्हणजे अडचणी होतात काही.
बरोबर.
मग तसं नाही, मला राजकारणाचा पहिल्यापासूनच गंध आहे, छंद आहे एकदम, माझ्या रक्तामध्ये राजकारण आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला असे म्हणणारच नाहीत की
मनुष्य कसा बाहेर आलाय, बाहेर न आला, हे आला ते आला, आणि MBA झालेला सरपंच तुमच्या गावाला भेटेल ना,
शिकलेला आहे. बरोबर आहे. सुशिक्षित भेटला तर अजून तुम्हाला
अजून अजून त्याच्या आयडिया येतील, त्याच्या कल्पना येतात. बरं, गावातल्या लोकांना पण मी आता ऑन कॅमेरा सांगतो, ते बघतीलच की एक बार जर मला चान्स दिला, एक 5 वर्ष चान्स द्या ना, 5 वर्षानंतर काय दिवे लावतोय हा हे त्यांना कळेल ना, काय उजेड पाडतोय.
एक संधी द्या.
एक संधी द्या ना, तुम्ही असं सांगता बरोबर संधी दिला ना, बरं त्यांची चूक नाही, त्यांना काय बिचारांना मी बोलत नाही, त्यांचं शिक्षण नाही झालं, त्यांना काय मी बोलत नाही, म्हणजे टोचून.
त्या काळात.
मला एक संधी द्या ना. आता पुकळेवाडी गावात तुम्ही उद्या तुमचं चॅनल घेऊन जावा, एकही माणूस असा ठामपणे म्हणू शकत नाही की मी थेट म्हणणं उभा आहे. मी म्हणतोय ना, मी म्हणणाऱ्याला द्यायचं नाही, कोणतरी तुमचं डमी तुमचा कार्यकर्ता उभा करायचा, वाटोळ करून घ्यायचं, काय अर्थ आहे? मी 3 वर्षापासून मी माझे पोरं म्हणतात ना की आम्ही रिंगणात आहे, फक्त रिंगणात नावासाठी नाही ना, नाव नाही करायचं, नाव तर आमचं असंच चालणार आहे, नावाच काय विषय, आम्हाला काम करून दाखवायचं.
बरोबर आहे.
5 वर्ष चान्स द्या, हे नोकरी बिकरी सगळे सोडून देतो, 24 घंटे गावात थांबतो.
नंतर सगळे
लोकांची काही इच्छा असेल बाहेर नाही, त्याची तो नोकरी करतोय, हे करतोय, अरे 24 तास राजीनामा लावून देतो बॅनरवर. इलेक्शन लढायचं, तुम्ही मला तिकीट द्या, इलेक्शन म्हणजे बिनविरोध द्या, तिकीट कशाला देता, बिनविरोध द्या, माझा राजीनामा बॅनरवर लावतो.
म्हणजे गावात हा
आता काय लोक होते बॅनर राजीनामा दिल्यावर तू काय करते, मी माझं समर्थ आहे, मी माझं घर चालवण्यात इतकी माझी ताकद आहे, 100% आहे.
म्हणजे मतदारांच्यासाठी तुम्ही
राजीनामा देतो गावासाठी, राजीनामा ऑन पेपर गावात चिटकवतो, अजून काय पाहिजे?
बरोबर आहे की म्हणजे
एवढा संघर्ष करतो ना मी, आज एवढी 60-70 हजाराची नोकरी सोडून द्यायला तयार आहे मी, कोण दिवस सोडून सांगा ना, बिना पैसे भरता मिळाली नोकरी कोण सोडून दे?
नाही सर की खरं तर जे लोक व्यावसायिक आहेत, नोकरदार आहेत, त्यांच्या ह्या लोकांना राजकारणात उतरावं का उतरू नये असं, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
नाही नाही, जर त्याची जर प्रचंड इच्छाशक्ती असेल राजकारण करायची तर त्यांनी 100% उतरावं ना. उलट तशी लोक पाहिजेत ना, शिकलेलीच लोक पाहिजे.
म्हणजे आता शिकलेली माणसाने जर राजकारणात आले तर बदल तुम्हाला बदल व्हायला दिसतील.
100% बदलू शकतो. त्याचं शिकलेल्या माणसाचं व्हिजन वेगळं असतं, काम करण्याची त्याला माहिती लवकर राहते, त्याला डॉक्युमेंटेशन समजतं लवकर, अधिकाऱ्याची बोलण्याचं स्किल, हे सगळ्या गोष्टी त्याला समजतात पटक्यान, पटापटा पटा, त्याच्यामुळे ती कामं होऊन जातात.
बरोबर, संपर्क होऊन जातात. खरं तर अजून प्रश्न एक तुमच्यासाठी आहे की तुम्ही मेंढपाळाचा मुलगा आहे, मेंढपाळासाठी काय करण्याचा तुमचा विचार आहे?
बरोबर. हे बघा, 2000 16-17 साली पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेळी मेंढी विकास महामंडळ बाळासाहेब दोडकेला मिळालं होतं. मी त्यांचा खास कार्यकर्ता आहे. आणि मग तिथून आम्ही मेंढपाळाला मोफत औषध वाटप केलं होतं, मोफत. आणि आता आता ह्या दिवाळीला म्हणजे आमच्यात एक मेंढपाळामध्ये कसं तुम्हाला माहित आहे का मला माहित नाही मला, येडा पडणे म्हणजे हा म्हणजे मेंढा येडा पडणे म्हणजे काय होतं की ती एक नंबरची मेंढी लास्टच्या मेंढीला टच करते आणि मग तो मेंढपाळ जो आहे तो साईडला जातो आणि ती मेंढ्या मनाने पळतात.
हा आहे, म्हणजे गावात.
म्हणजे मेंढपाळ कुणाची नजरच गेली नाही हो. मेंढपाळाच्या आम्ही तिथं बक्षीस लावलं, 500 रुपयाचा इनाम, शाल, श्रीफळ, ही पहिल्यांदा मी बक्षीस लावलं.
बर,
मेंढपाळ इतके खुश झाले, ते म्हणजे अरे आमच्यावर कधी शाल कोणी टाकली नाही, पण तू आमचा सत्कार केला, आम्हाला भारी वाटलं.
खरं तर एक मनात भावना होती की मी मेंढपाळाचा मुलगा.
हा, मी मेंढपाळ मुलगा आहे ना, माझे वडील तर फॅटा उडवायचे हो. मग ते मला मेंढपाळासाठी फार आयडिया आहे, कारण माझा जन्म मेंढीचं कोकरू काढायला सुद्धा मला माहित आहे. म्हणजे त्यातलं पूर्ण इंजेक्शन सुद्धा मी मारलेले आहेत मॅडम. म्हणजे इतकं मला त्यात इंटरेस्टिंग आहे मेंढपाळामध्ये. आणि मेंढपाळाचा मुलगा राजकारणात येण्यासाठी फार अडचण आहे.
म्हणजे तुम्ही आता काय,
हे सगळेच पहिले मेंढपाळ होते. माणसाची पशुची निर्मिती झाल्या, हा पशुपालन व्यवसाय होता, पण आज दुय्यम स्थान आहे ना. कोण तिकडे करायला शेतकरी मारहाण करतात. आम्ही गेलो तिथं मेंढपाळाची संघटना उभी करतो ना, आम्ही तिथे जाऊन थांबतो. म्हणजे का मारतोय, कशावरती. मेंढी पालन आणि पशुपालन हा तर निर्मिती झाल्या, पृथ्वीची निर्मिती झाल्यापासूनच व्यवसाय आहे ना. किंवा सराव कुरण आहेत, कुरणामध्ये. आणि 2018 साली पण मेंढपाळ आमच्या मारहाण केली होती, तेव्हा आम्हीच गोपी शेटकडे जाऊन त्या लोकांचा बंदोबस्त केला होता ना.
बरोबर आहे, म्हणजे आपल्या मेंढपाळावर अन्याय सुद्धा होऊ नये.
असा विषय. मेंढपाळ नाही झाला पाहिजे ना. नाही
बरोबर आहे. आता एक सांगा, खरं तर तुम्ही ग्रामीण भागात शिकलेला आहे, खरं तर प्राथमिक शाळा आपल्या गावात आहे, म्हणजे हायस्कूल हे आसपास यावं लागतंय.
जिल्हा हा
तर अजून मराठी शाळेतल्या मुलं म्हणजे प्राथमिक शाळेतल्या मुलांच्यासाठी काय योजना आहे मनात की त्या मुलांना कुठेतरी म्हणजे जनरली आली नवीन पिढी असते,
प्राथमिक शाळेला त्यांना प्लेग्राऊंड पाहिजे चांगलं, त्यांना खेळायचे साहित्य पाहिजेत, त्यांना चांगलं म्हणजे बौद्धिक विकासासाठी मार्गदर्शन शिबिर पाहिजेत, असं त्यांच्यासाठी करू शकतो बरेच.
म्हणजे अशा गोष्टी तुमच्याकडून म्हणजे त्या कालावधीत तुमचा करण्याचा म्हणजे ठाम ठरवलेलं.
हो, मी पण शाळेला केली आहे मदत बऱ्याच वेळा.
हा, आणि तुमचं एक मगाशी म्हणजे मुलाखती दरम्यान बोलण्यातून एक दिसून आलं की ठरवलं का केलेलंच बघायला मिळतंय, म्हणजे ते पर्याय
पुस्तक वयावर. तुमची जर प्रचंड इच्छाशक्ती असेल ना, जर मी 2013 साली म्हणलं नसतं मला ग्रामपंचायत सदस्य व्हायचं तर झालंच नसतं, आतापर्यंत झालं नसतं ना. इच्छाशक्ती जर प्रचंड असेल तर कशावर पण मात करू शकतो, कशावर पण. असं आहे. फक्त कामाची आपलं ही पाहिजे, धमक पाहिजे काम करण्याची, आवड आहे.
आणि आवड आहे आणि सर्वतोपरी मदत करण्याची पण तुमची तयारी आहे.
हो हो,
त्याच्यामुळं तुम्ही परिपूर्णत्व आहे आणि त्याच्यामुळं तुम्ही गावचे उपसरपंच पद सुद्धा तुम्हाला म्हणजे मगाशी
बरोबर. आता गावामध्ये ना इतके युवक आहेत.
त्यांना संध्याकाळचा व्यायाम करायला gym नाही, आम्ही gym उभी करू शकतो. ते काय नाही ना, तुम्ही कुठे जा ना, gym सामान आणू शकतो ना आम्ही. एक थोडी जागा भेटली, gym नाही ना. आज पोरं कुठे बाहेरच्या गावात जाते gym करायला. आता एवढी पोलीस भरतीचं आपण हे करतो, पोलीस भरतीसाठी आम्ही आमच्या गावात मार्गदर्शनाचं, आम्ही जे रिटायर पोलीस आमच्या गावात येतात, जे मुंबईला रिटायर होतात ते तिथं, त्यांना आम्ही शिक्षक म्हणून म्हणा म्हणजे ट्रेनिंग गावातल्या गावात जे इन हाऊस म्हणतात तसं करू ना.
बरोबर आहे. अनुभव
अनुभवी काही शिक्षक आहेत, शिक्षक रिटायर आहेत, त्यांच्या प्राथमिक शाळेवर त्यांना शाळा दत्तक देऊ, एक वर्ष तू या शाळेवर लक्ष दे, म्हणजे तुम्ही लक्ष द्या शाळेवर, हा खूप फायदा होईल.
शिकलेल्या माणसाचाही फायदा होऊ शकतो.
परत जे लोक जे आहेत समजा वयस्कर लोक आहेत, त्यांना एक बैठकीचं, त्यांना पेपर वाचायची आवड आहे, पेपर ज्याला वाचता येत नाही त्याला अजून काय करता येते का, त्यांचा प्रश्न घेतला पाहिजे.
वेगवेगळ्या कला. खरं तर साहेब, तुम्ही मेंढपाळाचा मुलगा आहात आणि तुमचा प्रवास हा सरपंचापर्यंत झालेला आहे, उपसरपंचापर्यंत झालेला आहे आणि आता ते तुम्ही पाऊल आता तुमचं थेट सरपंचापर्यंत जे पडतंय त्या दिशेने तुमची वाटचाल आहे.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. हम्म.
पण अजून काही अशा भागात तुम्ही बघत असाल, आम्ही बघतोय की एखादा मेंढपाळाचा मुलगा राजकारणाकडे यायचा असेल, त्याला ग्रामपंचायत लढवायचे असेल आणि तिथून मग पुढचे पद आले तरी काही वेळेला त्याला ते अडथळे पार करावे लागतात.
हम्म. बरोबर. बरोबर.
म्हणजे बरेच अडथळे असतात, ते अडथळे तुम्ही पार केलेले आहेत, तुम्हाला माहित आहे.
हम्म. बरोबर.
तर अशा काही मेंढपाळच्या मुलांना काय तुमची मदत मिळू शकते त्यांना?
हा बघा, तुमचा प्रश्नाशी सहमत आहे मी, तुम्ही बरोबर प्रश्न विचारला. मेंढपाळाचा मुलगा जर राजकारणात आला तर त्याला फार त्रास होतो. मेंढपाळाचा घ्या, मजुराचा घ्या, गरिबाचा घ्या किंवा गवंडी काम करणाराचा घ्या, त्यांचा जर एक सर्वसामान्य घरातला जर पोरगा राजकारणात आला तर त्याला पहिल्यांदा डॅमेज करायचा, त्याला बदनाम करायचं, त्याच्या घरच्याच्या घरी, त्याच्या घरी माणसं पाठवायची, तुमचं बरोबर चुकीच्या मार्गाने चाललंय. आता 2012ला माझ्या घरी माणसं येत होती ना, मी काय चुकीच केलं?
म्हणजे तुम्हाला त्या प्रसंगाला सामोरे
मी 2012ला डिस्कवर गाडी फिरवतो, आज सफारी गाडी फिरतो ना, का वाईट नादाला लागलो, का दारू पीत फिरलो, म्हणजे हे मला 12ला सांगत होते पोरगं बिघडले, गावातले प्रस्तावित सांगायचे हे गेलेली केस आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या पोराला, माझ्या आवडी मला खवळायचे ना, बाबा ह्याच्याशी पंगा नको घेऊ, त्याच्याशी पंगा नका घेऊ. अरे पंगा घेतल्याशिवाय मोठा होणारच नाही.
बरोबर,
आणि अनेक युवक मेंढपाळाचे आता मला संपर्क करतायत की आम्हाला पण राजकारण द्यायचं आहे. राजकारण वाईट नाही, वाईट बनवलं. आता एखादा पोरगाचा अधिकारी झाला तर आपण लगेच त्याला हारतोर घेतो, आणि एखाद्या पोरांना उद्या कमेंट करू द्या ना, मला जिल्हा परिषद लढायची आहे, त्याला खाली कमेंट काय देत बघा, त्याला खाली कमेंट येणार की तू पडणार, तू ह्याच्या नादी नको लागू, राजकारण नको आहे, लगेच त्याला बदनाम चालू, बदनामीने नाही ऐकला डॅमेज करायचा, डॅमेज नाही ऐकला घरी जायचं, घरच्याला चुकी सांगायचं.
राजकारण नको जाय.
माझ्या घरी आता माणसं येतात, रोज येतात, नको ते तुझं चांगलं चाललंय, अतिशय भारी नोकरीला आहे, अतिशय चांगलं कामधंदा करतोय, आणि त्याला येतं कशाला आणता?
म्हणजे इतकं लॉबिंग त्याच्या बाबतीत केलं जातं.
मग ह्या लोकांच्या आता काय तुमच्या मनात आहे, काय का जे जे इच्छुक आहेत तरुण आहेत
या लोकांचं आम्ही अशी लोक आम्ही ऐका ना, सगळे लोक आम्ही सोबत घेणार आहे आणि पुढे भविष्यात सगळ्यालाच न्याय मिळेल. एका वेळी सगळे सरपंच काय होणार नाही.
नाही वेगळं
त्यांची आम्ही बैठक घेणार ना, मेंढपाळांच्या पोरांची आम्ही एक बैठक घेणार, VIP बैठक घेणार, मेंढपाळांची पण घेणार. त्यांच्या परिसरात जाऊन 5 स्टार हॉटेल आम्ही मेंढपाळाची बैठक घेणार.
आणि मनातले काही गैरसमज आहेत
आता मुंबईचे पण मला काही पोरं शिकलेली पोरं एकदम डिप्लोमा डिग्री MBA झाले, ते पण मला कॉन्टॅक्ट करतात ना, तू लढ आम्ही आहे. कारण की कवर तो तेच तेच माणसं, तेच तेच लोक, तेच पुढारी, बदल 100% आठवड्या बदल.
म्हणजे बदल थोडासा
नंतर तुम्ही झाल्या मला मुलाखत घ्या,
पाठीशी उभं राहिलं तर बदल
सगळे लोक पाठीशी माझ्या, आतून पाठीशी. काही कसं असतंय, काही लोक मुलगा जर ओपन माझं काम करायला लागला तर त्याला लगेच टार्गेट करायचं, त्याला लगेच डॅमेज करायचा, त्याच्या घरी जायचं, त्याला सांग उलट सुलट सांगायचं, त्याचा काय नाद लागतो, आम्ही 24 घंटे इथं आहे, तो इथं आहे का? अरे मी कुठं मी गाव अफगाणिस्तानला जातोय, इथंच आहे, फोन केला 4 तासात येतो नाही का.
बरोबर आहे.
आणि नंतर तर मी फुल टाइम मेंढपाळ असो, मजूर असो, शेतीचा प्रश्न असो, फुल टाइम करणार.
आता साहेब एक सांगा, खरं तर मगाशी तुम्ही बोलता बोलता काही गावाच्या विकासाच्या संदर्भात काही गोष्टी बोलला, पण अजून मोठी कामं आहे म्हणजे कारण महत्वाचं ग्रामपंचायतीच्याच माध्यमातून ते पुढे जाणार आहे,
मोठी कामं काय माहिती का, आता 2014च्या आधी आपल्याला कुठं माण तालुक्यात नदीचं पाणी येईल असं जरी म्हणलं तर आपलं हसू यायचं. आता सगळ्या वड्या वगैरे पाणी पडते ना. आणि आता ते ग्रामविकास मंत्री तर आपल्या तालुक्याचे आहे, जयकुमार गोरे भाऊ आपल्या तालुक्याचे आहे, आणि आमच्या गावाला पाणी देतील ते, कारण की त्यांच्याच तालुक्यातली त्यांचीच ग्रामपंचायत असेल, ते आपल्या गावाला पाणी देतील,
त्याच्यामुळे काही अडचणच नाही,
काहीच अडचण येणार नाही. अंडर तिथं पाणी जात नाही, भौगोलिक दृष्ट्या थोडं गाव याच्यात असल्यामुळे, ती चारी बाजून डोंगर असल्यामुळे, पण अंडरग्राऊंड पाईपलाईन करून पाणी आमच्या गावाला आम्ही मिळवू शकतो. तसं आम्ही पाठपुरावा करू, पाठपुरावा करून नाही झालं तर संघर्ष करू. संघर्ष तर आपल्याला करायचं सवयच आहे, सवयच आहे, काहीच अडचण नाही कुठल्याच कामाला नाही.
माहितच आहे, त्याच्यामुळे कुठलीही गोष्ट मिळाली सांगतो.
आणि मंत्रालय आंदोलन करू हो, माझ्या गावासाठी मंत्रालय मेंढके घेऊन जाऊ, मेंढक्याला फिरणं मंत्रालय कसं आहे त्याचा काय विषय.
पण तोपर्यंत प्रश्न तरी म्हणजे सुटण्याच्या मार्गावर राहील, म्हणजे इतका संघर्ष केल्यानंतर काही अडचण येणार नाही. भाऊ आपले आहेत,
कुठल्याही टोकाला गावच्या, आता माझ्या गावात कोणी शत्रू नाही.
विकास
शत्रू कोण आहे तर गावातलं गटार, गावात जे सुखसुविधा नाही, म्हणजे राहिलेला विकास हा शत्रू आहे. गावात कोणाशी शत्रुत्व नाही माझं, सगळे संबंध आहे सगळ्यांशी.
त्याला बाहेर काढायचं.
कुणीच माझं सांगू शकत नाही कुठल्या पार्टी जाईल, सगळीच माणसं आपलेत ना, एक समाज आहे गाव, समाज सोडून द्या, व्यक्ती प्रत्येक माणूस आपल्यासोबत आहे. त्याच्यामुळे कुठल्या पार्टी महत्वाची नाही, गाव महत्वाचं आहे असं.
धन्यवाद साहेब, दीर्घ मुलाखतीमध्ये तुम्ही बरीच माहिती दिलेली आहे, संघर्ष केलेला आहे आणि मेंढपाळाचा मुलगा कसा एक एक टप्प्याटप्प्यानं पार पुढे जात आहे, पण संघर्ष तुम्हाला अटळ आहे तुम्ही सांगितलेलं आहे.
हम्म हम्म मेंढपाळाचा आणि एक सर्वसामान्य गरीब घरातला असल्यामुळे एवढा संघर्ष करावा लागतो. म्हणजे बघा, फक्त सरपंच व्हायसाठी मला 15 वर्ष गेलीत ना, हो ना, म्हणजे 12-13 वर्ष गेलीत.
म्हणजे उपसरपंच होण्यासाठी
म्हणजे सामान्य माणसाला, मजुराच्या मेंढपाळाच्या माणसाला राजकारण अवघड आहे. नुसता हात जरी केला नाही एखाद्याला आपण जाताना तरी ती म्हणतो तुला दाखवतोच नंतर. म्हणजे 24 घंटे त्यातच राहावं लागतंय. 24 घंटे म्हणजे कुणाच्या लग्नाला जायचं, कुणाच्या जावळ कार्या बोलून तर जावं लागतंय. म्हणजे हे सोपा विषय नाही.
लोक म्हणजे अवघड आहे आणि हे सर्व तुम्ही आतापर्यंत केलेलं आहे
हा, केलं करण्याचा प्रयत्न करतोय.
आणि भविष्यात तुम्ही शब्द दिलेला आहे, अक्षय इतका ठाम शब्द दिलेला आहे की थेट सरपंच निवडणूक लढवणार आहे आणि सरपंच होणार आहे आणि त्याच्यासाठी राजीनामा हातातच तुमच्या देणार आहे, म्हणजे बॅनर लावणार आहे.
हा, राजीनामा गावाच्या बॅनरवर लावणार आणि रितसर राजीनामा जो कोण गावातले ज्येष्ठ लोक आहेत त्यांच्या राजीनामा सुपूर्द करणार आणि मग उतरणार ना. उंटावून शेळ्या हाकून गाव चालणारच नाही, एवढं मी सांगतो. 100% प्रॉपर. काही प्रश्न निघतात ना जे असं आहे.
म्हणजे लोकली स्थानिक लोकांचे वेगळे प्रश्न असतात, वेगळे त्या गोष्टीमध्ये तुम्हाला सहभाग व्हावा लागेल आणि तुम्ही सहभाग नोंदवलाय, त्याच्यामुळे तुम्ही उपसरपंच झालेला आहे आणि अनुभव आहे, त्याच्यामुळे तुमच्या लक्षात आलंय की या लोकांना आपल्याला काय पाहिजे, काय नको आहे, हे कशी आपल्याकडून अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षा कशा पद्धतीने पूर्ण केल्या पाहिजे त्या.
हो, हा, हे अनुभव आहे थोडाफार कामाचा. बरोबर बरोबर.
आणि संघर्ष हा तर अटळ आहे, त्या संघर्षाला तुम्ही मागं टाकत टाकत पुढे गेलेला आहात आणि माणदेश भूषणला तुम्ही अक्षय दिलखुलासपणे मुलाखत दिलेली आहे, काही करणार आहे हे सांगितलेलं आहे आणि पाणी हे आणणारच आहे, इतका ठाम विश्वास दिलेला आहे.
हो,
तुम्हाला माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक धन्यवाद आणि तुमचा राजकीय प्रवास आहे त्या राजकीय प्रवासात माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
धन्यवाद.